आहे. त्या पैशाच्या मानाने क्वालिटी खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये किती पीस आहे? 1. हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन व्लॉगमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आजचा व्लॉग ना खूप छान आहे आणि आजच्या व्लॉगची सुरुवात मी म्हणजे शॉपिंगपासनं करत आहे आणि हा व्लॉग फक्त शॉपिंगचाच असणार आहे. तर मला ना भरपूर दिवसाची shopping करायची होती, onlineshopping. मला काही डेकोरेटिव्ह वस्तू मागवायच्या होत्या, तर ते खूप दिवसापासून माझा विचार चालू होता, तर ते मी फायनली बनवलेलं आहे. तर ते 2-3 दिवसाच्या अगोदर आलेलं आहे, पण मी व्हिडिओ आज करत आहे कारण की वेळ नाही मिळाला त्याच्यामुळे.
बघा फ्रेंड्स,
व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्हाला सांगते, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज एक subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बरं, शेअर नका करू कारण की मी शेअर करण्याएवढी फेमस आहे नाही, फक्त लाईक आणि subscribe करा. हां, आणि सोबतच ना बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओज अपलोड करेल ना तेव्हा ना तुमच्या मोबाईलवरती माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स येईल, म्हणजे तुम्हाला माझे छान छान व्हिडिओज बघता येईल. तर नक्की subscribe करा फ्रेंड्स, कारण की व्हिडिओज खूप मी मेहनतीने बनवते आणि तुमचा सपोर्ट पाहिजे मला, तर मी छान छान आणखी व्हिडिओज बनवेल. तर चला मग जास्त वेळ न घालवता मी ना हा व्हिडिओ चालू करते. तर बघा, आणि मी तुम्हाला दाखवते सुद्धा मी कशाची shopping केलेली आहे ऑनलाईन. तर मी हे ना मीशोवरनं ऑर्डर केलेलं आहे. थोड्या डेकोरेटिव्ह वस्तू आहे, तर बघू शकता मी फर्स्ट टाइम ऑर्डर केलेले आहे. हे बघा, हे जे आहे ना हे असे वेल असते बघा, घराला वगैरे लावते. तर मला ना किचनमध्ये लावायचे होते, जेव्हा मी व्हिडिओ वगैरे करते किचनमध्ये तर बॅक साईडला ना म्हणजे एकदम सिम्पल वाटत होतं मला. तर मग माझ्या डोक्यामध्ये विचार आला की आपण असं काहीतरी लावूया म्हणून. तर कसं वाटेल आणि कसं नाही ते मलाही माहिती नाही, पण मी भरपूर जागी बघितलं हे असे लावून होते ना तर खूप छान दिसायचे. आणि हा यांना माहिती नाही मी हे बोलवलेलं, <laughs> यांना काही म्हणजे आवडत नाही काय डेकोरेटिव्ह जे आहे जसं आहे तसंच त्यांना आवडते, पण लेडीजला असते ना की बा नाही अजून काहीतरी छान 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 छान, तर तशा प्रकारे. तर बघा याची क्वालिटी ना छान वाटत आहे आणि मस्त ग्रीन ग्रीन आहे. आणि बघू शकता हे ना असं वाटत आहे की रिअल. बघा फ्रेंड्स, मी ना तुम्हाला याचे पान दाखवत होती, तर जवळून दाखवते मी.
तर बस
हे पहा, हे पहा, छान आहे. आणि याच्यावर जर थोडं ना पोपटी कलरचं शेड आहे प्रत्येकच पानावरती. आणि हे पहा, हे असे ना छान मस्त मस्त आहे, मला आवडलेलं आहे. मी पहिल्यांदाच हे मागवलेली आहे. तर तुम्हालाही पाहिजे असेल तर नक्की मला लिंक मागा, मी तुम्हाला देईल. आणि हे एकदम म्हणजे स्वस्तामध्ये भेटलेलं आहे, त्या पैशाच्या मानाने क्वालिटी खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये किती पीस आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 pieces आहे. I think हे ना बहुतेक मला याची प्राईस माहिती नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला नक्की लिंक मागा, मी तुम्हाला देते. तर बघा, आणि ह्याची लांबीसुद्धा भरपूर अशी आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा छान दिसतंय ना, मला तर फार आवडलेले आहे. आणि भरपूर दिवसाचं ना मला हे मागायचं होतं, तर मी फायनली मागवलेली आहे. आणि हे ना मला आता थोडं म्हणजे दाराजवळ आणि थोडं किचनच्या बॅक साईडला लावायचं आहे, त्याच्यासाठीच मी मागवलेली आहे आणि खूप छान आहे. तर हां, हे सुद्धा मागवलेलं आहे. आणि परत त्याच्यासोबत ना हे जे हुक्स असते ना, दाखवते मी, हे बघा, हे जे हुक्स असते ना म्हणजे चिपकवायचे भिंतीला वगैरे इझिली चिपकून जाते, तर ते हुकसुद्धा मागितलेले आहे. याच्यामध्ये ना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 10 20 20 पीसेस आहे. तर मी काही काढलेले सुद्धा आहे. तर बघू शकता हे बघा, हे असे आहे. क्वालिटीसुद्धा ना याची छान आहे. मी याच्या आधी पण हे मागवलेलं होतं आणि खूप मस्त आहे. तर बघा, तुम्हालाही हे जर ऑर्डर करायचं असेल ना तर नक्की मला लिंक मागा, मी तुम्हाला देते. आणि खूप छान छान आहे हे, मस्त डेकोरेटिव्ह वस्तूसाठी वगैरे. हा फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा माझा shopping व्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि छान अशी मी पहिल्यांदाच हे मागवलेलं आहे, खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे. तर मी हा छोटासा ना शॉपिंगचा व्लॉग शूट केलेला आहे. I hope तुम्हाला हा आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की नक्की माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करायला अजिबात विसरू नका फ्रेंड्स. मी छान छान व्हिडिओज अपलोड करत असते, dailyroutin आणि डेली डेली जे काय असते ते सगळंच, फॅशन टिप्स आणि कुकिंग रेसिपी वगैरे सगळंच मी करत असते. तर प्लीज प्लीज मला ना तुमचा सपोर्ट खूप जास्त महत्त्वाचा आहे, जेणेकरून माझं चॅनल मी खूप जास्त ग्रो करू शकेल. आणि मला खूप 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 आवड आहे यूट्यूबवरती व्हिडिओज वगैरे टाकायची. तर फक्त मला फक्त आणि फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीही करू शकत नाही. म्हणून तुम्ही नक्की माझा व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि लाईक करा, शेअर असू द्या, पण subscribe आणि लाईक करायला विसरू नका. तर चला मग मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ पाहण्यासाठी. हां, आणि पाहण्यासाठी आवडला असेल तर प्लीज प्लीज परत एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद friends. Bye.
Audio Jungle. Audio Jungle.